शुक्रवारी संध्याकाळी पावणे आठच्या सुमारास नानापेठेत गोळीबार करून आयुष गणेश कोमकर याची हत्या करण्यात आली. या हत्येमध्ये आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू अण्णा आंदेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. बंडू आंदेकरसह अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामध्ये त्यांच्या मुलाचा देखील समावेश आहे. बंडू आंदेकरांचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर, नातू स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, वृंदावनी वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण उर्फ खान, यश सिद्धेश्वर पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला vanraj andekar याची हत्या करण्यात आली होती. या हत्येत त्याची बहीण आणि मेव्हणा गणेश कोमकर प्रमुख आरोपी होते. त्यांचाच मुलगा आयुष उर्फ govind komkar याची हत्या करण्यात बरोबर एका वर्षानं आंदेकर टोळीकडून बदला घेण्याची चर्चा होतीये. त्यांचाच मुलगा आयुष उर्फ govind komkar याची हत्या करत बरोबर एका वर्षानं आंदेकर टोळीकडून बदला घेण्याची चर्चा होतीये. गोविंदा कोमकरवर तीन गोळ्या झाडून आंदेकर टोळीकडून हत्या करण्यात आली. गोविंदा कोमकर हा vanraj andekar यांचा सख्खा भाचा होता. त्यामध्ये मामाच्या हत्येचा बदला हा त्याच्याच सख्ख्या भाच्यांनी हत्या करून घेतला गेल्याची चर्चा होती. अखेर पोलिसांनी आंदेकर टोळीवर गुन्हा दाखल केलाय.